हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर. आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ज्या महिलांना ब्लाऊज शिवता येते पण ते व्यवस्थित बसत नाही अशा महिलांसाठी कटोरी पॅटर्न घेऊन आलेले आहे. आपल्याकडं 28पासून 50 कटोरी साईज मिळणार आहे. आपल्याला जर हे कटोरी पॅटर्न हवे असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि आपल्याला 28पासून 50पर्यंत कटोरी पॅटर्न कुरिअरने आपल्यापर्यंत मिळतील. आपल्याला या पॅटर्नची किंमत जर माहिती करून घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, आपल्याला या पॅटर्नची किंमत सांगितली जाईल. ज्या महिलांनी हे पॅटर्न घेतले आहे, ज्यांनी शिवून बघितले आहे, व्यवस्थित बसलेले आहे असा आपल्या या व्हिडिओत त्यांनी अनुभव व्यक्त केलेला आहे, हे आपण या व्हिडिओत पाहू शकतो. आणि आपल्याला जर पॅटर्नची ऑर्डर द्यायची असेल तर 8796551956 या नंबरवर आपण व्हॉट्सअप करून पॅटर्नची ऑर्डर देऊ शकतात. भरपूर असे अनुभव या व्हिडिओत दाखवलेले आहे, आपण हे नक्की पाहू शकतात आणि ऑर्डर देऊ शकतात.